सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक गोष्ट स्पष्ट आहे, ती म्हणजे devendra fadnavis आणि eknath shinde यांच्या सहकार्याने शिवसेना आणि भाजप यांच्या सत्तेतील समीकरण आणि त्यांच्या शक्तींची झडप कशी बदलतीये ते पण समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील राजकारणात सध्या एका गोष्टीची सर्वात जास्त गरज आहे, ती म्हणजे सत्तेचं एकसंधतेचं ध्रुवीकरण. भाजप आणि शिंदे यांचं एकत्र येणं म्हणजे फडणवीसांसाठी एक चांगली संधी चालून आली. आता ती आली की फडणवीसांनी ती संधी ओढून ताणून गेम करून आणली तो मुद्दा वेगळाच. पण जर फडणवीसांना सत्तेतील स्थिरता कायम राखून ठेवायची असेल तर eknath shinde यांच्याशी सहकार्य करून घेणं गरजेचं आहे. खरं तर बऱ्याच दिवसांपासून ऐकतोय की eknath shinde नाराज आहेत, ते महायुतीतून बाहेर पडणार, फडणवीस शिंदेंना डावलतायत, फडणवीसांना शिंदे असले काय आणि नसले काय काहीही फरक पडत नाही, या आणि अशा बऱ्याच चर्चा आपण ऐकल्या. पण अजून तरी शिंदे महायुतीतच आहेत आणि फडणवीस हे शिंदेंना बाजूला करतील किंवा शिंदे महायुतीतून बाहेर पडतील असं कोणतंच चित्र सध्या तरी दिसत नाहीये आणि कदाचित तसं होणार देखील नाही. कारण जरी भाजप आता राज्यात नव्हे तर देशात देखील नंबर 1चा पक्ष असला तरीही महाराष्ट्रात मात्र फडणवीसांना शिंदेंची गरज ही आहेच आणि फडणवीस आता शिंदेंना बळ देणार आहेत असं त्यांनी उघड उघड जाहीरही केलंय. शिवाय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समान अधिकार प्रदान केले आहेत अशा देखील चर्चा सुरू झाल्यात. पण आतापर्यंत शांत असणारे फडणवीस म्हणजे शिंदेंची नाराजी आतापर्यंत दूर करण्यासाठी ते कधीही पुढे आले नाहीत. मग आता फडणवीसांना शिंदे का हवे आहेत जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सरकार स्थापन झाल्यापासून आतापर्यंत म्हणजे गेल्या 3 ते 4 महिन्यात राज्याच्या राजकारणात बऱ्याच घडामोडी घडल्या. विधानसभा निवडणुकीपासून मंत्रिमंडळ विस्तार, अर्थसंकल्प आणि नुकतंच पार पडलेलं अधिवेशन या सर्वांच्या दरम्यान एक गोष्ट मात्र सातत्याने आणि चांगलीच चर्चेत होती, ती म्हणजे उपमुख्यमंत्री eknath shinde हे देवेंद्र फडणवीसांवर नाराज आहेत यांची. ते नाराज का आहेत, कधीपासून आहेत, तर सत्ता स्थापनेपासून. म्हणजेच काय, तर शिंदेंना गृह खातं पाहिजे होतं पण फडणवीसांनी ते त्यांच्याकडे ठेवलं. यावरूनच त्यांच्यात असणाऱ्या नाराजीच्या बातम्या आपण बऱ्याच ऐकल्यात. शिंदे यांची नाराजी अनेकदा मीडियामध्ये आणि राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनली होती. अर्थात यावर फडणवीस आणि शिंदे यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलं होतं आणि आम्ही एकमेकांच्या सोबत आहोत, काहीही नाराज वगैरे नाही असंही त्यांनी म्हटलं होतं. पण ते फक्त औपचारिकच वाटलं, कारण काही घडामोडी बघता शिंदे नाराज आहेत हे सरळ सरळ दिसतंयच. परंतु आता devendra fadnavis यांनी घेतलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राजकीय वारं नेमकं कोणत्या दिशेनं फिरतंय याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय आणि या निर्णयाची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे.
सर्व प्रकारच्या फायली आता उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यामार्फत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे निर्णयासाठी जातील. स्वतः फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांना बळ देणार हा निर्णय घेत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समान अधिकार प्रदान केले आहेत. पण आता मोठा प्रश्न उभा राहतोय तो हाच की शिंदे तर नाराज होते, शिंदे आणि फडणवीस यांच्यातील नाराजी नाट्य उघड उघड दिसत होतं, पण मग आता फडणवीसांना शिंदेंची गरज का पडली असेल? तर त्यासाठी दोन कारणं असू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. त्यातीलच पहिलं कारण म्हणजे eknath shinde गटात सुरू असणारं जोरदार इन्कमिंग. जसं सोशल मीडियावर एखादा ट्रेंड सुरू होतो, अगदी त्याच पद्धतीनं राज्याच्या राजकारणात देखील एक ट्रेंड आलाय. काय तर ज्यांना कोणाला सत्तेत जायचंय किंवा सत्तेच्या जवळ जायचंय तो शिवसेना eknath shinde गटात प्रवेश करतोय. eknath shinde यांच्या गटात जोरदार इन्कमिंग सुरू आहे आणि याच इन्कमिंगमुळे शिंदे गटाची ताकद आणखीनच वाढली आहे. सत्ताधारी पक्षाकडे येणाऱ्यांचा कल अधिक असतो, पण शिंदे यांच्या माध्यमातून जणू काही एक नवं राजकीय वादळच उभं राहतंय की काय असं वाटतंय. कारण कसं आहे, राजकारणात टिकायचंय तर सत्ता पाहिजे, सत्तेत राहणं गरजेचं आहे. पण सध्याची परिस्थिती पाहता सध्या भाजपच्या 132 आमदारांनी निवडणूक जिंकली आहे, त्यामुळे भाजपचा कोटा आता पूर्ण झालाय असं बोललं जातंय. त्यामुळे त्यांना नवीन सदस्य स्वीकारता येणार नाही. त्यामुळे भाजपमध्ये आता कोणाला एंट्री मिळेल याची शक्यता पण फारच कमी आहे. महायुतीत जायचं असेल तर दोन मार्ग आहेत, एक म्हणजे eknath shinde यांच्याकडे जाणं आणि दुसरं म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जाणं. पण याच वेळी eknath shinde यांच्या गटात जाऊन महायुतीत प्रवेश करायला अनेक राजकारणी आतुर आहेत असं दिसतंय. लोकसभेला महाविकास आघाडीला जे काही यश मिळालं होतं त्यामुळे विधानसभेच्या तिकिटासाठी बरेच नेते मंडळी युतीतून आघाडीत गेली होती, पण आता पुन्हा ते युतीत यायला लागलेत आणि त्यामध्ये शिंदेच्या गटाला त्यांची पसंती दिसून येते आणि अशाच प्रकारे अजूनही प्रवेश होऊ शकतात आणि शिंदेचा गट अजूनच मजबूत होऊ शकतो. अशातच ठाकरेंचे अजून 6 शिलेदार शिंदेच्या गटात येणार असा दावा देखील उदय सामंत यांनी केलाय आणि यामुळे जर का फडणवीसांनी शिंदेंना डावललं तर ते एक नवा भक्कम पक्ष उभा करू शकतात. त्यामुळे फडणवीस यांना शिंदेंची गरज आहे असं बोललं जाते. याचंच दुसरं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. जरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अजून वेळ असेल तरीही काही गोष्टी आहेत आत्तापासूनच फडणवीसांनी ओळखल्यात असं बोललं जातंय. जर का महापालिकेचा विजय मिळवायचा असेल, जर ठाकरेंच्या सेनेला मागं टाकून महायुतीला मुंबईत स्वतःचं वर्चस्व स्थापन करायचं असेल तर महायुतीला किंबहुना भाजपला एकनाथ शिंदेंचीच गरज आहे. एकनाथ शिंदेशिवाय भाजपला मुंबई महापालिका जिंकता येणार नाही अशा चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. त्यामुळे eknath shinde यांच्याशी समन्वय साधणं भाजपला गरजेचंच आहे. शिंदे गटाची मुंबईतली वाढती ताकद आणि त्यांच्या नेतृत्वावर असलेला विश्वास यामुळे ही निवडणूक भाजपसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कदाचित इतर मतदारसंघात भाजप स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढेल, पण मुंबईत मात्र शिंदेच्या नावाची किंबहुना बाळासाहेबांच्या नावाची गरज भाजपला आहेच अशा चर्चा आहेत.
मुंबईत ठाकरेंच्या सेनेला मागं टाकून आणि त्यांच्या स्थानिक राजकीय प्रभावाला टक्कर देण्यासाठी शिंदे गटाने दाखवलेली ताकद हा भाजपचा निर्णायक मुद्दा ठरू शकते. शिंदे गटाच्या प्रभावामुळे भाजपला मुंबई महापालिका जिंकणं शक्य होईल असं बोललं जातंय आणि याच कारणानं फडणवीसांना एकनाथ शिंदेची गरज आहे आणि म्हणूनच फडणवीस शिंदेंना डावलत नाहीत अशा चर्चा सर्वत्र बोलल्या जात आहेत. या मुद्द्यांवरून तुम्हाला काय वाटतं? फडणवीस शिंदेंना लॉंग टर्म साठी सोबत ठेवतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.